नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. इचलकरंजी येथील काँग्रेस कमिटी सभागृहात संजय गांधी योजनेचे माजी अध्यक्ष राहुल खंजिरे यांची पत्रकार परिषद संपन्न. इचलकरंजी येथील संजय गांधी निराधार योजना समितीचे तत्कालीन अध्यक्ष राहुल खंजिरे यांनी या योजनेच्या लाभार्थींची होणारी गैरसोय लक्षात घेऊन पश्चिम महाराष्ट्रात प्रथमच पोस्टातून पेन्शन देण्याची सुविधा सुरू केली. यामध्ये तब्बल 8,000 लाभार्थ्यांना पोस्टातूनही पेन्शन दिले जात असल्याने त्यांची बँकेत ये जा करण्यासाठी पैशाची आणि वेळेचीही बचत होत आहे. मात्र विद्यमान समितीकडून नवीन लाभार्थ्यांना पुन्हा पोस्टात खाती न उघडता बँकेत खाते उघडण्याचा घाट घातला आहे. यामुळे लाभार्थ्यांची गैरसोय होईल. त्यामुळे पूर्वीप्रमाणेच पोस्टामार्फतच अनुदान योजना सुरू ठेवावी, अन्यथा लाभार्थ्यांना सोबत घेऊन आंदोलन छेडणार असल्याचा इशारा त्यांनी यावेळी दिला. यावेळी राहुल खंजिरे, बाबासो कोतवाल, राजन मुठाणे, सुदाम साळुंके, नागेश शेजाळे, सोहेल बांदर, सचिन कांबळे यांचेसह आदी मान्यवर पत्रकार बंधू उपस्थित होते.
हे ब्रीदवाक्य घेऊन त्यांना घरपोच पेन्शन मिळावी संजय गांधीच्या लाभार्थ्यांना, विधवा असतील, परित्यक्ते असतील, जे खास करून वृद्ध असतील, अंध असतील आणि अपंग, या सगळ्या लोकांना घरामध्ये जाऊन पेन्शन मिळावी ही भूमिका मांडली. आणि महाराष्ट्रामध्ये माननीय माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण यांनी नांदेडमध्ये जिल्ह्यामध्ये पूर्ण केले. त्याच्यानंतर आपला नंबर होता की आपण ती साधारणतः 1/11/21ला ती योजना आपण अंमलात आणली आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं वर्षभर आम्ही त्या नवीन 7,000 लाभार्थ्यांना त्यांना पेन्शन अगदी व्यवस्थितपणे मिळत होती. थंब इम्प्रेशननं पैसे सगळे हातात मिळत होते. काही लोकांना तर घरपोच पोस्टमन घेऊन पैसे देत होते. परंतु अलीकडच्या काळात ह्या कमिटीनं मध्यंतरीच्या राजकारणातल्या स्थित्यंतरानंतर नवीन कमिटी आली. त्यांना हे लक्षात येईना की साधारणतः 30 एक हजार लाभार्थी आहेत. KDC बँकेमध्ये जर रांग लागली तर तिथून शिवाजी पुतळ्यापर्यंत रांग येईल आणि खालची रांग ही त्या खालच्या गावभाग मंदिरापासून झेंडा चौकापर्यंत येऊ शकते. ह्या कारणानं आम्ही ती योजना घरपोच त्यांना पैसे मिळतील, तिथं KDC बँकेचा लोड कमी करून आम्ही नवीन लाभार्थी हे सगळे डायव्हर्ट करायचे, त्या पोस्टाच्या खात्यात करायचे. त्यानंतर काही अपंग आणि अंध व्यक्ती जे आहेत यांचे त्या जुन्या लोकांच्यातले 3-1 हजार लोक आहेत ते त्यांना देखील पोस्टात कन्वर्ट करायचं या खात्यामध्ये, ही भूमिका मांडली आणि ती आम्ही इमाने इतबारे आम्ही ती पार पाडली आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं पैसे हे वेळोवेळी त्यांना मिळत होते. परंतु हा आदेश त्यांना दाखवतोय आता.
त्यातलं काहीही तुम्हाला मदत लागली तर आम्ही कधीही तुम्हाला एका हाकेला आम्ही मदत करायला तयार आहे. कारण का हा राजकारणाचा भाग नाही, हा इचलकरंजीतल्या सर्वसामान्य गोरगरीब पेन्शनधारकांचा आहे. त्यांना 100 रुपये रिक्षाला त्या जनता बँकेमध्ये लागते. एकदा पेन्शन मिळाले तर 3-3 वेळेला जाऊन लाईनीमध्ये उभा राहावं लागते. पहाटे 4 वाजल्यापासून ह्या लाईनी लागतात. तर ह्या पद्धतीनं हे कामकाज असते, म्हणून आम्ही ती ऑनलाईन योजना चालू केली. आणि मला थोडं हे वाटते की भाजपाचे अध्यक्ष असताना देखील ज्या ठिकाणी पंतप्रधानांचं आव्हान चाललंय, अनेक ठिकाणी कॅशलेस व्हायला चाललंय, अकाउंटमध्ये पैसे जमा व्हायची भूमिका गेले अनेक वर्ष चालू असताना हे कुठेही याचा विचार न करता हे परत जुन्या काळाकडं चाललेले आहेत हे अध्यक्ष. त्यामुळे ह्यांना कुठेतरी आवर घातला पाहिजे. ह्याच भूमिकेसाठी आजची पत्रकार बैठक होती. आम्ही या निर्णयाचा निषेध करतो सगळेजण. आणि ह्याच्यातल्या अडीअडचणी ज्या काही आणि थोड्या असतील ते काही लोक प्रत्येकाच्या आम्ही संजय गांधीच्या कमिटीमध्ये नुसता अध्यक्ष राहुल गांधी नंतर सगळ्या कमिटीनं अगदी मन लावून काम केलं. आम्ही मगाशी बाबासाहेबांनी सांगितले की ते कसं वर मंत्रालयापर्यंत जाऊन आम्ही योजना कशी आणली, काय केलं, ह्याची भूमिका कशी मांडली. आणि आम्हाला नेहमी अभिमान वाटत राहील की आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्ही केलं म्हणून नाही तर एवढं चांगलं काम कोल्हापूर जिल्ह्यामध्ये माननीय पालकमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली, माननीय त्यावेळच्या आमच्या सगळ्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे केलं आणि याला आम्हाला सहकार्य मिळालं. त्यावेळेचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे असतील, बाळासाहेबजी थोरात असतील, सगळेच अजित पवार असतील, त्यावेळेचे म्हणून सांगावं मी, सगळ्यांनी याला नावाजलं गेलं. आणि हीच योजना, हेच लोक आता तिथं असताना देखील ही भूमिका आता का बदलली गेलेली आहे, परत जुन्या पद्धतीनं का कामकाज केलं गेलं आहे, जेणेकरून त्यांना माहीत आहे. अनेक वेळा मी आता सध्याच्या अध्यक्षांना मी सांगितलं, अनेक वेळा मी फोनवर देखील त्यांना बोललो की बाबा हे चुकीचं काम करावं लागलं, तुम्हाला काय अडचण असेल तर सांगा, त्याची काय डाटा एंट्री कशी करायची असते, इथूनपर्यंत सगळी मदत आम्ही करतो. एका क्लिकवर हे पैसे ट्रान्सफर होत होते पोस्टामध्ये. सगळे जवळजवळ 7,000 लोकांची खाती ज्यांची काढली गेली एका क्लिकवर. म्हणजे आज पैसे जमा झाले असेल तर तासाभरात पैसे जमा होत होते. सुशांत त्याचं काम होत होतं, बरोबर आहे ना सुशांत? इकडे समोर या. आंदोलन केलं जाईल हे जर आदेश तत्काळ जर पाठीमागे घेतला नाही तर. आणि फार चुकीच्या पद्धतीनं कामकाज चाललेलं आहे. ज्या पद्धतीनं आम्ही कार्यकर्त्यांनी सर्व ही पेन्शन कशी त्यांच्या घरपोच मिळेल, पेन्शन त्यांना कशी दिली जाईल, वेळोवेळी वेळप्रसंगी आंदोलन झाली त्या आंदोलकांचं त्यांची भूमिका ऐकून घेऊन प्रत्येक प्रश्न सोडवण्याचं आम्ही काम केलं. त्या पद्धतीनं हे काम आता चाललेलं दिसत नाही आहे. अध्यक्षांना काम करू दिलं जात नाही आहे का अध्यक्षांना काम करायचं नाही आहे.